नमस्कार मित्रांनो, भाषिक कौशल्य आपण बघतो, त्यामध्ये बोलावं कसं हे आपण बघतोय. वक्ता दशसहस्त्रेषु असं आपल्याकडं पूर्वापार म्हटलं जातं. याचा अर्थ 10,000त एखादाच वक्ता असतो. त्यामुळे काही प्रमाणात दुर्मिळ असणारी ही कला अभिव्यक्तीचे एक महत्त्वाचं साधन आहे. आपल्या मनामधील विचार, भावना व्यवस्थित पद्धतीने एका सूत्रात व्यक्त करणे आणि समोरच्याला विचार करायला भाग पाडणे म्हणजे वक्तृत्व. वक्तृत्व ही एक जबाबदारी आहे आणि ती पार पाडण्यासाठी वक्त्यानं सक्षम असावं लागतं. त्याचे वैचारिक अधिष्ठान खूप पक्कं असावं लागतं. पण आता सध्या तुम्ही स्पर्धेच्या युगामध्ये राहताय आणि अलीकडच्या आधुनिक काळामध्ये विचाराला आव्हान देणारं आणि आव्हान करणारं वक्तृत्व कमी झालेलं दिसतं आपल्याला. त्याऐवजी अनुकरणात्मक आणि श्रोत्यांऐवजी रसिक प्रेक्षकांना खिळवून ठेवतील असे फंडे वापरण्याचे प्रमाण आता बरंच वाढलेलं आहे. 64 कलापैकी एक असलेली ही कला साध्य करणं आणि तिच्यावर प्रभुत्व मिळवणं वाटतं तितकं सोपं नाही मित्रांनो. मात्र दृढनिश्चय जर तुम्ही केला तर आत्मविश्वास स्वतःवरती ठेवला, सातत्यानं पूरक वाचन केलं, व्यासंग वाढवला, आवश्यकतेनुसार जाणकारांचं मार्गदर्शन घेतलं आणि सरावात सातत्य ठेवलं, आपण क्रमाक्रमाने म्हणजेच काही कालावधीनंतर यशस्वी वक्ते म्हणून स्वतःला सिद्ध करू शकतो. कोणतंही भाषण पाठ करण्यापेक्षा विषय समजावून घेणं, वेळेचं नियोजन करत त्यामध्ये ठराविक मुद्द्यांना प्राधान्य देणं आणि ते मुद्दे नेमकेपणाने व उदाहरणासह विशद करणं आवश्यक आहे. हे सगळं लगेच जमेल का? अजिबात जमणार नाही. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवत अनुभवातून बऱ्याच गोष्टी शिकता येतात. इतरांची चांगली भाषण ऐका, त्यातले मतितार्थ घ्या, सादरीकरण शैली समजून घ्या. वक्तृत्वातील आपला प्रवास सुखद आणि सोयीस्कर अशा पद्धतीने जर तुम्ही प्रयत्न केला तर होऊ शकतो. आणि म्हणूनच भाषिक कौशल्य आपल्या अंगी जोपासणं खूप गरजेचं आहे. श्रवण, वाचन, भाषण, लेखन या सगळ्या गोष्टी तुम्हाला आत्मसात करता येणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच वक्तृत्व ही कला दुर्मिळ आहे, पण अंगभूत काही क्षमता जर असल्या तर आवड असल्यास प्रयत्नानं ती काही अंशी प्राप्त करता येऊ शकते. प्राप्त झालेल्या वक्तृत्व कलेला दिशा दिल्यास सुधारणासुद्धा होऊ शकते. आणि म्हणूनच मित्रांनो, आज आपण बोलावं कसं हे बघणार आहोत. बोलावं कसं? माणसाच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या विचार आणि भावना येत असतात आणि त्या कुणाजवळ तरी आपल्याला व्यक्त करायच्या असतात. हा मानवी स्वभाव आहे. आपले विचार, प्रतिक्रिया प्रकट करणं, त्याची देवाणघेवाण करणं, एकमेकांच्या भावनांमध्ये सहभागी होणं आणि एकमेकांना सहभागी करून घेणं हा आविष्कार प्रवृत्तीला मानवी संबंधात खूप महत्त्वाचं स्थान आहे, खूप मोठं स्थान आहे. आपल्याला काय वाटतं, आपल्याला काय म्हणायचं आहे ते प्रभावीपणे प्रकट करणं आणि इतरांपर्यंत नेमके व परिणामकारकरित्या पोहोचवणं जीवन व्यवहारामध्ये खूप गरजेचं असतं. प्रकटीकरणामध्ये या कलेला संवाद कला म्हणजेच कम्युनिकेशन स्किल असं म्हणतात. आपल्या मराठीमध्ये खूप छान म्हण आहे, बोलणाऱ्याची माती विकते, न बोलणाऱ्याचं सोनंही विकत नाही. मग बोलायला चांगलं येणं ही खूप महत्त्वाची कला आहे. भाषण आणि लेखन ही संवाद कलेचे दोन प्रमुख अंग आहेत आणि इतरांशी, समाजाशी आपले असणारे संबंध हे संवादावरती अवलंबून असतात. तुम्ही संवाद कशा पद्धतीने करता त्यावरतीच तुमचं सगळं पुढचं अवलंबून असतं. आणि म्हणून ज्यांना संवाद कला चांगली साधली किंवा ज्यांना संवाद कला चांगली जमली ते जीवनामध्ये यशस्वी होतात. त्यांचा जनसंपर्क वाढतो, लोकांना त्यांच्याबद्दल आपुलकी, विश्वास आणि आदर वाटतो. आणि म्हणून आपल्या व्यक्तिमत्व विकासामध्ये एकूणात भाषिक कौशल्य आणि व्यक्तिमत्व विकास हे खूप महत्त्वाचे ठरतात. आपण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स लावतो, पण जर तुम्ही स्वतःमध्ये बदल नाही केले तर कशाचाच कुठं उपयोग होत नाही. भाषा हे भावना, विचार व्यक्त करण्याचं प्रभावी साधन आहे. आपल्या व्यक्तिमत्वाचा जर विकास करायचा असेल तर चांगलं बोलता आलं पाहिजे, चांगलं लिहिता आलं पाहिजे. या दोन माध्यमांद्वारे आपण जे प्रकट करतो त्या आपल्या व्यक्तिमत्वाची सकसता, उंची, खोली, समृद्धता समजते. आपल्या उच्चारातून आपले संस्कार समजतात, लेखनातून आपला व्यासंग समजतो, विद्वत्ता प्रकट होते, लोकांच्या मनामध्ये आपलं स्थान निश्चित होतं. समाज, पुरुष अनंत डोळ्याने आपल्याकडे पाहत असतो. त्यासाठी आपली वाणी, आपली लेखणी ओघवती व सिद्धहस्त हवी. नेत्यांपासून अभिनेत्यांपर्यंत आणि सामान्य गृहस्थांपासून विक्रेत्यांपर्यंत तुम्ही कुणीही व्हा, पण चांगल्या व परिणामकारक लिहिण्यावर, बोलण्यावर तुमचं यश अवलंबून आहे, हे कधीही विसरू नका. प्रभावी अभिव्यक्ती ही समृद्ध व्यक्तिमत्वाची निशाणी आहे. आणि म्हणून जीवनामध्ये जर यश मिळवायचं असेल तर आपल्या बोलण्यामध्ये गोडवा हा असलाच पाहिजे, माधुर्य असलाच पाहिजे, समोरच्यावरती पटकन आपला प्रभाव हा पडलाच पाहिजे. हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्ही एकच काम करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.